जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
बॉलिवूडमधून सध्या एक अतिशय आनंदाची बातमी समोर आली आहे. अभिनेत्री Katrina Kaif आणि अभिनेता Vicky Kaushal आता झाले आहेत आई बाबा. या ग्लॅमरस जोडप्याच्या घरी चिमुकल्याचं आगमन झालं आहे. Katrina कैफने आज 7 नोव्हेंबर रोजी तिच्या पहिल्या बाळाला जन्म दिला आहे. दोघांनी इंस्टाग्रामवर पोस्ट करून ही आनंदाची बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली आहे. कॅटरीनाला मुलगा झाला आहे आणि या पोस्टमुळे चाहत्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं आहे. काही दिवसांपूर्वीच कॅटरीना आणि विकी यांनी त्यांच्या घरी चिमुकल्या सदस्याचं आगमन होणार असल्याची गोड बातमी चाहत्यांबरोबर शेअर केली होती आणि आता विकी कौशलने इंस्टाग्रामवर पोस्ट करत लिहिलं आहे, ब्लेस्ड, आम्ही खूप प्रेमाने आणि कृतज्ञतेने आमच्या मुलाचं स्वागत करतोय. या पोस्टवर काही क्षणातच लाईक्स आणि कमेंट्सचा वर्षाव झाला आहे. बॉलिवूडमधील अनेक स्टार्सनी या जोडप्याचं अभिनंदन केलं आहे. माधुरी दीक्षितने कमेंट करत म्हटलं, दोघांचंही अभिनंदन, तुमच्या चिमुकल्याला खूप प्रेम. तर सोनम कपूर, आयुष्मान खुराना, करीना कपूर, प्रियंका चोप्रा, राजकुमार राव, दिया मिर्झा, परिणीती चोप्रा, मनीष पॉल, मलायका अरोरा यांनीही शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. कॅटरीना आणि विकी यांनी 2021 मध्ये राजस्थानमध्ये डेस्टिनेशन वेडिंग केलं होतं. या लग्नाला फक्त कुटुंबीय आणि जवळचे नातेवाईक उपस्थित होते. त्यांनी या लग्नानंतर इंस्टाग्रामवर फोटो शेअर करत चाहत्यांना एकदम सरप्राईज दिलं होतं. आता लग्नानंतर 4 वर्षांनी या स्टार कपलच्या घरी चिमुकल्या पावलांचं आगमन झालं आहे. Katrina Kaif 42व्या वर्षी आई झाली आहे आणि विकी कॅटरीनाच्या या नव्या प्रवासासाठी चाहत्यांकडून, सहकाऱ्यांकडून आणि संपूर्ण बॉलिवूडमधून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. अशाच सिनेसृष्टीतील अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.